तुम्हाला तर माहिती आहे, बाहेरून जर कुठून फिरून आलो असं दहा पंधरा दिवसासाठी मग घरी आलो तर एकदम घरच्या खाण्याची क्रेविंग, घरच्या बसण्याची क्रेविंग, चहाची क्रेविंग. मला तर बेडची क्रेविंग नाही, पण माझ्या बेडची पण आठवण येते, कारण मला अशी कुठं अशी शांत झोप नाही लागत. मग काय सकाळी सकाळी आलो आणि मग दादाला सांगितलं होतं तर भाज्या वगैरे आणून ठेवल्या होत्या. तर मग हे हे ते काय म्हणते त्याला आपलं वालाच्या शेंगाची भाजी, मग शेंगा घेतल्या निवडायला, मस्त चहा केला. शौनक तिथंच झोपला होता, मस्त खिडकीत बसली उन्हात, थोडीशी थंडी गिंडी होती तर मग छान वाटत होतं तिथं बसायला. मग मस्त शेंगा गिंगा निवडून घेतल्या. कोणालाच असं यकीन होत नाही का मी शेंगा गिंगा निवडत असन बा आणि मी अशा किचकट भाज्या करत असन बा. पण मला कधी कधी म्हणजे आवडते मला भाज्या, पण निवडणं गिवडणं वेळ नसला का जीवार येते. पण मग भाजी ते शेंगा गिंग्या निवडून व्यवस्थित असं हे केलं मी. पहिले मला एवढे कामं नव्हते राहत, म्हणजे पहिले म्हणजे लग्नाच्या लग्न झाल्या झाल्या तर मग मी माझं ते सगळं पद्धतशीर राहत होतं सगळं बिलकुल असं. आणि यू एसमध्ये होती तर तिकडे सगळं असं व्यवस्थित, भाजी आणायचा दिवस, निवडायचा दिवस, असं दिवसभर असे सगळे कामं रुटीन होतं. त्यानंतर अखिलेशची तब्येत खराब झाली, त्यानंतर या गोष्टीकडे सगळं दुर्लक्ष झालं. म्हणून या सवयी माझ्या जरा मोडल्या, कारण तेव्हा अखिलेशला जास्त वेळ द्यावा लागायचा, त्याच्यामुळे हे. आणि लोकांना दिसते की हिचं काम असंच आहे, हिचं काम तसंच आहे, तसं नसते ते. त्यावेळेच्या प्रायोरिटीज तुम्हाला ठरवा लागत असते, त्यानुसार डिसाईड करावं लागते. आता मी जर अखिलेशला वेळ दिला नसता, मी जर माझं हे सगळं व्यवस्थित करत बसली असती तर म्हणजे माझ्या ह्याच्यात त्याला काहीच व्हॅल्यू नाही आहे की. आणि ह्याचा मग तुम्हाला खूप त्रास होते जेव्हा तुमच्यावर जबाबदाऱ्या वाढतात आणि तुम्ही त्या तुम्हाला ते ओ सी डी वगैरे टाईप आणि रुटीनच रुटीन राहिलं पाहिजे आणि हे असंच झालं पाहिजे आणि हे तसंच झालं पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेता. आणि अखिलेशचं असं होतं की पहिला फोकस माझ्यावर, कारण त्याची डिपेंडन्सी होती माझ्यावर, त्याच्यामुळे. तर म्हणून मग हे भाज्या अशा वेळेवर तोडायच्या, हे करायच्या. आणि इकडे आल्यावर आमच्याकडे म्हणजे असं आम्हाला भेटलं नाही बाया वगैरे ना आमच्या इकडे. आम्ही जरा इंडियामध्ये आलो ना तर जरा आउटस्कटमध्ये राहतो, त्याच्यामुळे इकडे बाया वगैरे येत नाही. आणि त्याच्यात हे फोनही आजकाल काही सुचू देत नाही, मॅसेज येते, फोन येते, अन् असं सगळं चालू होते मग. तर ते मला रुटीन जरा आता हे झालेलं आहे. आणि आता असं झालं की अखिलेश गेल्यानंतर की आता घरी राहून एवढ्या मोठ्या घरात एकटंच राहणं हे त्याच्यापेक्षा बा बाहेर राहिलं, चार लोकांमध्ये राहिलं, जरा चांगले विचार येतात, वेळ जातो, माइंड डायव्हर्ट होते, त्याच्यामुळे मग ते बाहेरचे कामं घेतले आहे मी. आणि जज करणाऱ्याला काही नाही आहे, जज करणारे हेच बघणार आहे. तर बस असं भाजी वगैरे निवडून आणि मग काय मस्त लौकीची भाजी होती, चण्याची डाळ टाकून पातळ, आणि वालाच्या शेंगांची भाजी होती. असा आजचा म्हणजे त्या दिवसचा मेनू होता आणि असं चालू होतं. आता हे खूप जुने ब्लॉग आहे, आता मला फोनचा स्टोरेज काढावं लागते म्हणून पटापट एडिट करून मी टाकत आहे, कारण नवीन काहीतरी गोष्टी माझ्या डोक्यात आहे आणि त्याच्यासाठी मला जरा प्रिपेअर व्हायचं आहे. पण इतक्या मेहनतने मी हे शॉर्ट घेतले म्हणून हे शॉर्ट काही मी असेच डिलीट करावा असं काही मला वाटत नाही आहे. त्याच्यामुळे मग मी हे तुमच्या सगळ्यांशी शेअर करत आहे. हे थोडे जुने ब्लॉग आहे पण ते तुम्ही आता ॲडजस्ट करून घ्या. असा सगळा मग हा भाजीचा वगैरे असा हे सगळं जमा करायचा आणि हे ॲक्सीची माझ्याकडे कंपोस्ट मशीन आहे त्याच्यामध्ये रोज नेऊन टाकायचा आणि त्याला दोन चार वेळा इकडून तिकडून फिरवून घ्यायचं. तर असं हे कंपोस्टिंग मशीन आहे. घ आपल्या घरच्या घरीसाठी, घरच्या झाडांसाठी हे खूप उपयोगाची गोष्ट आहे की आपल्याकडनं निसर्गाला अजून काही मदत होत नाही तर ही बा घरच्या घरी असं बरं आहे. आणि थोडंसं सॅटिस्फॅक्शनही असते की बा आपण कचरा केला नाही आहे, आपलाच कचरा आपल्या झाडांच्या उपयोगात आहे आणि यामुळे झाडांची ग्रोथ खूप छान होते. आणि असं सगळं स्वयंपाक वगैरे हे आवरल्यानंतर झाला, किचन क्लीन झालं तर एकदम सॅटिस्फॅक्शनवाली गोष्ट आहे. जनरली माझं असते की उठल्याबरोबर असं करून घ्या पहिले किचनचं हे आणि मग दिवसभर होत राहील. असं स्वच्छ किचन खूप छान वाटते. आणि मग इकडे हे पालक वगैरे होती, याला नंतर निवडू म्हटलं दुपारी जशी वेळ मिळेल, कारण आताच मी फिरून वगैरे आली होती तर मला काही असं काम वगैरे होतं नाही की घराच्या बाहेर मला जायचं आहे बा आणि काम करायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे घराच्या बाहेर जर तुम्ही निघाला साधंही काम करायला तर तुमचा एक आणि दीड तास कुठेच जात नाही. त्याच्यामुळे जनरली मी ते अवॉइड करते की ज्या दिवशी मला बाहेर जायचं असते मी एक तर कामं आदल्या दिवशी करून घेत असते दुसऱ्या दिवसचे थोडेसे, किंवा मग मी दुसऱ्या दिवशी करते आणि असे कामं मी जनरली काढत नाही, कारण एकंदरीत सांगायचं म्हणजे मी श- माझ्या शरीराला आता जास्त त्रास देत नाही आणि माझ्या शरीराला ते त्रासही होत नाही. आता ह्या काही काही गोष्टी तुम्हाला सांगताना ते उलगडल्या जाईल की का बरं असं का आहे. आणि मला ना अखिलेशचं करून ना खूप अशी सवय पडली आहे ॲडजस्ट करायची, सगळ्या गोष्टी व्यवस्थित हे मॅनेज करायची. आणि मला ना सगळं प्लान लागतं, मी असं धडधड धडधड करू नाही शकत. मला उद्या काय करणार आहे, मी आज काय करणार आहे, प्लॅनिंग लागतं. आणि तुम्हाला माहिती आहे कुठूनही बाहेरून आलं की पहिले कपड्यांचंच हे असते, पहिले कपडे धुवा. तर ते नवीन आणलेली शॉपिंग ती पहिले पद्धतशीर लावली, ती आता हळूहळू मी तुम्हाला दाखवेल. आणि मग आणि आता हे मी तिकडे कपडे वाळू घालून आलेली आहे. आणि मग सगळं जेवण वगैरे झालं आणि मग आम्हाला कुठेतरी संध्याकाळी बाहेर जायचं होतं, तर मला तयारी करायची होती. तर हे मी एक साडी काढली होती इथे, ही माझ्या लग्नातली साडी होती, म्हणजे जवळपास आता पंधरा चौदा वर्ष झाले असेल आहे. लग्नातली साडी आहे ही माझ्या. आणि याच्यावरचा आता ब्लाऊज होणं मला शक्यच नव्हतं, तर याच्यावरचे मी दोन ब्लाऊज काढले होते, त्याच्यातलं जे ब्लाऊज छान दिसणार ते मी आता तुम्हाला घालून दाखवणार आहे आणि तो पूर्ण लुक तसा आहे. तर मग हे बघा, ही साडी मी नेसलेली आहे आणि तयार झालेली आहे.
आणि या साडीवर हे जास्त ब्लाऊज जास्त छान दिसत आहे. थोडंसं अजून रेडमध्ये असतं तर अजून छान दिसलं असतं, पण माझ्याकडे हेच ब्लाऊज होतं. हो हो मला माहिती आहे की तुम्ही खूप मला कमेंट करत आहे की आम्हाला तुमचे ब्लाउजेसचं कलेक्शन बघायचं आहे, कारण तुम्हाला माझे स्टिच केलेले ब्लाऊज आहे ते तुम्हाला असं वाटतं रेडीमेड आहे, तर ते मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे. आता हळूहळू करत आहे मी. आणि ही शॉल कारण थोडी थंडी होती तर हे एकदम परफेक्ट मॅच झालं होतं. आणि मग आम्ही निघालो होतो पूजाकडे, कारण मी कायरासाठी काही गोष्टी आणल्या होत्या, त्या मला तिला द्यायच्या होत्या. आणि तुम्हाला माहिती आहे कायरा माझ्या छोट्या बहिणीची मोठी मुलगी आहे आणि तिला खूप एक्साइटमेंट असते, मी कुठे गेली तर माई काहीतरी माझ्यासाठी आणणार. ती मला माई म्हणते. आणि मग तिचं घर मध्ये रस्त्यात लागणार होतं, म्हणून मग आम्ही तिच्या घरी गेलो. तिच्या घरी पोहोचलो आम्ही आणि मग तिचे हे गिफ्ट्स आम्ही तिला दिले. मग तिला काही गिफ्ट्स आवडले, काही गिफ्ट्स नाही आवडले, कारण तिला कपड्यांचं जरा हे नाही आहे. ती खूप खुश होती की एवढ्या दिवसांनी माई आली बा. आणि तिला माहीत होतं की माई आली म्हणजे माई काहीतरी माझ्यासाठी आणणार अशी. आणि हे तिचे मग पिल्लं होते, मग ती मला सांगत होती ह्या सगळ्या पिल्लांचं नाव वगैरे. आणि ते दोनही मिनिट असं ना शांत राहू शकत नाही, तिची बडबड बडबड चालूच असते. आणि मग आला भैया आणि मग भैयानी तिला दाखवलं तिच्यासाठी काय आणलं. बघा तिच्या चेहऱ्यावर खुशी की भैया ते तिला लबुबू पाहिजे होतं. आणि मग त्याला thank you वगैरे असं फॉर्मॅलिटी चालू होतं. आणि त्याने लबुबू दाखवला तर ही त्याला अजून काहीतरी दाखवणार होती. आणि नुसतं ते अशी दोन मिनिटं दोन अशी शांत एका ठिकाणी ती राहूच नाही शकत, असं एक्साइटमेंट अशी ओव्हरलोडेड असते. आणि हे आता पिगी बँक आणली आणि त्याच्यात पैसे होते. आणि मग ती भैयाला पैसे देणार होती की तू माझ्यासाठी लबुबू आणला बा, तर हे घे माझे, मी तुला पैसे देते असं. आणि त्या पिगी बँकमध्ये म्हणजे तिच्या आईचा आयफोन, माझ्यासाठी का नाही माझ्यासाठी फ्रॉक, माझ्या आईसाठी साडी, माझ्या बाबासाठी टी शर्ट, शौनकसाठी अजून काय, असं सगळं तिच्या त्या छोट्याशा पिबी पिगी बँकमध्ये सगळं होणार आहे बा, असा तिचा समज असते. आणि ती प्रत्येकाला असे दोन दोन तीन तीन कॉईन देते. आणि मग आम्हाला असं ते प्रिटेंड करावं लागतं. बघा शौनकला तिने किती लबुबूचे पैसे दिले. तर असं आहे, असं भावा बहिणीचं प्रेम आहे हे. आणि असं चालू असते. मग असं आमची पूजा अशी आराम करत आहे. आणि आता तुम्हाला माहीतच आहे की असं आहे मम्मा, हे तिच्यासाठी जॅकेट आणलं होतं मी, म्हणजे तिला आणि मला मॅचिंग मॅचिंग. आणि तेच असं हे होतं की इकडून तिकडून घालू शकतो. तर ती काहीतरी तिच्या आईला सांगत होती की बाहेर जाताना वगैरे घालणार आहे. म्हणजे आम्ही खूप समजदारीच्या गोष्टी करतो एकदम म्हाताऱ्या आजीसारखं. आणि असं आहे मग. आणि तिथून मग निघालो आम्ही ज्या प्रोग्रामला जाणार होतो त्यासाठी. आणि अमरावतीमध्ये प्रोग्राम राहील आणि तिथं पल्लवी भेटणार नाही असं होणारच नाही. तर आम्ही गेलो होतो फोक आख्यान बघायला. खूप सुंदर रांगोळी काढली होती. आणि मग तिथे गेल्यावर आपले फॅन भेटणार नाही असं तर काही होणारच नाही. पण बाहेर गेलं की आपल्याला समजतं की नाही बा, घरच्यांपेक्षा बाहेरच्यांचं लय प्रेम आहे आपल्यावर, लोकांना आपण खूप आवडतो. आणि तुम्ही येऊन मला भेटता बोलता तेच माझ्यासाठी एक मोटिवेशन असते. कधी कधी मी खूप डाऊन होऊन जाते की मला नाही पळायचं, नाही रील बनवायचा, हे नाही करायचं, ते नाही करायचं. पण जेव्हा तुम्ही मला असं भेटता आणि बोलून सांगता की ताई ही रील ती रील, तर मग मला खूप छान वाटते की नाही बा कोणीतरी आहे जे आपलं ऐकतं बघतं. ते शौनक, मी, आदित्य, प्रज्वलित आम्ही हे फोक आख्यांचा प्रोग्राम बघायला गेलो होतो आणि खूप सुंदर अनुभव होता. तुम्हाला जर कधी असा वेळ मिळेल किंवा असा चान्स येईल तर नक्की बघा, मुलांना पण दाखवा. आणि खूप छान आता आमच्या अमरावतीमध्ये खूप प्रोग्राम यायला लागलेले आहे आणि असे प्रोग्राम येणार लाईव्हवाले आणि मी जाणार नाही शक्यतोवर असं होत नाही. तर खूप छान एक्सपिरियन्स होता. तर सगळ्यांनी आवर्जून बघा आणि मुलांना पण दाखवा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत बघण्यासारखा प्रोग्राम आहे आणि एकदम टेन आउट ऑफ टेन आणि एक वेगळा अनुभव. आणि असं आहे. मग आता अमरावतीमधून खूप छान छान प्रोग्राम येत आहे. असंच प्रेक्षक हो, तुमचं प्रोत्साहन राहू द्या, म्हणजे हे असंच चालू राहणार आणि अमरावतीकरांना नवीन नवीन गोष्टींचा अनुभव घ्यायला मिळणार. असा होता आमचा दिवस.